नमस्कार, आज आहे गुरुवार, आज आहे विजयादशमी, ज्याला आपण दसरा म्हणतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आज असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आज अत्यंत प्रभावी लक्ष्मीला प्रिय असणारे धने याचा एक उपाय करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती प्राप्त होणार आहे. घरामध्ये या ठिकाणी ठेवा थोडेसे धने, माता लक्ष्मी होईल प्रसन्न. घरात धनसंपत्ती प्राप्त होऊन तुमच्या घरातली गरिबी देखील संपणार आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय कधी करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याचबरोबर हे धने कोठे ठेवायचे आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, कारण या दिवशी प्रभू रामांनी रावणाचा वध करून सीतेला सोडवले होते आणि असत्यावर सत्याचा विजय मिळवला होता. त्यासोबतच या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. त्यामुळे हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. हा सण नवरात्रीच्या उत्सवाची समाप्ती देखील दर्शवतो. त्यामुळे या दिवशी नवरात्राची सांगता होणार असते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी कोणतेही उपाय केले तर ते तुम्हाला निश्चितच फलदायी ठरत असतात. या दिवशी आपट्याच्या पानाला देखील विशेष महत्त्व आहे. एकमेकांना आपट्याची पाने देऊन शुभेच्छा दिल्या जात असतात. त्याचसोबत या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या दारावर एक आंब्याचे तोरण बांधणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूचे आणि आंब्याच्या पानाचे तोरण तुम्ही आवर्जून बांधा. त्याबरोबरच एक तोरण तुम्हाला देवघराला देखील बांधायचे आहे. तुमच्याकडे गाडी असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर, याला देखील तुम्हाला एक हार आवर्जून करायचा आहे, कारण ही देखील गाडी आपली लक्ष्मीच असते. त्यामुळे तिथे देखील तुम्ही एक हार आवर्जून बांधायचा आहे. धनप्राप्तीसाठी विविध उपाय केले जातात आणि असे काही दिवस असतात ते अत्यंत प्रभावी असतात. या दिवसांमध्ये तुम्ही हे उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळते. तर काही उपाय देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित असते, जसे की महालक्ष्मी मंत्राचा जप करणे, शुक्रवार किंवा गुरुवार या शुभ दिवशी पूजा करणे. आणि उद्या योगायोगाने गुरुवार आहे आणि याच दिवशी दसरा देखील आलेला आहे आणि दोन्ही दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. काही उपाय घरात केल्याने सुखसमृद्धी येते. तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. ज्यांच्या घरी नवमीचा कुलाचार असतो ते नवमीलाच कुलाचार करून घट हलवला जातो, तर काही जणांकडे दशमीला असे केले जाते, म्हणजेच विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी देखील घट हलवला जातो. तुमच्या परंपरेनुसार तुम्ही हे काम करायचे आहे. त्यासोबतच या दिवशी ईशान्य दिशेला एक दिवा आवर्जून लावायचा आहे. असा दिवा लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनसमृद्धी कायम येत राहते. माता लक्ष्मी तुमच्या घरावर कायम वास करत असते, कारण माता लक्ष्मीला ईशान्य दिशा ही अत्यंत प्रिय आहे.
त्यामुळे इथे एक दिवा आवर्जून लावावा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात आणि म्हणूनच असे केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते. त्यासोबतच उद्या तुम्हाला श्रीयंत्र आणता आले तर आवर्जून घरी आणा. श्रीयंत्र किंवा महालक्ष्मी यंत्र यासारख्या यंत्राची पूजा करणे देखील अत्यंत फायदेशीर मानले जाते. धन्याच्या धार्मिक उपचारामध्ये धनलक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणण्यासाठी याचा उपयोग केला जातो. विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील आपण घरामध्ये धने ठेवणे अत्यंत लाभदायक मानले जाते. म्हणून आज आपल्याला धन्यासंबंधितच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा घराच्या बाहेर जात असेल, तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु त्याचा मोबदला तुम्हाला कमीच मिळतोय, घरामध्ये तुमच्या हवा तेवढा पैसा येत नाही, आजारपण सतत येत असेल, नकारात्मकता सतत असेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये वाईट कोणतीही बाधा झालेली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर हे दोष पूर्णतः नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची गरिबी पूर्णतः संपेल. म्हणजेच तुम्ही तुम्हाला तर पैसे कमवण्यासाठी कष्ट तर करावेच लागणार आहेत, कष्टाशिवाय पर्याय नाही आहे, परंतु तुम्ही जे काही कष्ट करताय, जे काही काम करताय ते सुरळीतपणे पार पडून त्याचे तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे असे उपाय करायचे असतात. बाकी तुम्हाला हा उपाय केल्या लगेच केल्या केल्या लगेच तुम्हाला पैसा मिळेल असं नाही. तुम्ही तुमच्या प्रयत्नांना जोड मिळेल, साथ मिळेल. जेवढे जास्त तुम्ही प्रयत्न करताल तेवढे लवकरात लवकर तुमचे काम पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. कारण असे काही दिवस खूप अत्यंत महत्त्वाचे असतात. अशा विशेष तिथीवर काही उपाय केल्यास ते आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी सरळ दूर करतात आणि आपली सर्व कामे मार्गी लागून आपल्या आयुष्यात सुख समृद्धी शांती येत असते. धने वापरून काही उपाय केल्याने दारिद्र्य दूर होते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला धने खरेदी करून आणायचे आहे. धने तुमच्या घरामध्ये असतील तरीही तुम्ही नवीन धने खरेदी करून आणायचे आहे. पाच दहा रुपयाचे आणा, परंतु आणा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हे धने खरेदी करू शकता आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. आपण दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन, लक्ष्मीपूजन करत असतो, त्यासोबतच सरस्वती पूजन देखील करत असतो. पुस्तके, लॅपटॉप याची देखील आपण पूजा करत असतो, आवश्यक वस्तूंची, त्याबरोबर शस्त्रांची पूजा करत असतात. ही धने खरेदी केल्यानंतर तुम्हाला एका स्टीलच्या वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर उपाय करायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील लावायचा आहे. देवासमोर तुम्हाला हे धने घेऊन एक आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांना हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर माता लक्ष्मीला किंवा तुमच्या कुलदेवीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत आणि ह्या धन्याच्या वाटीला देखील हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे आणि तीन वेळा श्रीसुक्तमचे देखील पठण आवर्जून करायचे आहे.
त्यानंतर हे अभिमंत्रित केलेले धने तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि तुमच्या घरामधला कर्ता पुरुष जो तुमच्या घरामध्ये पैसे कमवून आणतो आणि तुमचे घर चालवतो, तर तुमच्या घरातील कर्ता पुरुष स्त्री कोणी असो तिला समोर बसवायचे आहे आणि तिला पूर्व पश्चिम बसवायचे आहे, दक्षिणेकडे तोंड करून बसवायचे नाही आहे. एक पाट किंवा आसन टाकायचे आहे आणि तिथे त्याच्यावर तुम्हाला बसवायचे आहे आणि पाटावर बसून तुमच्या पतीचे किंवा तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाचे औक्षण करून घ्यायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हे जे धने आहेत ते त्यांच्या डोक्यावरून पायापर्यंत असे उतरवून घ्यायचे आहेत. तर तीन वेळा उतरवायचे आहेत. घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला ते धने मूठभर धने ओवाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या मुलांवरून देखील तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी सीमा उल्लंघनाहून आल्यानंतर घरामध्ये आल्यानंतर त्यांना आपल्या आपण औक्षण करत असतो, तर औक्षण तुमच्या मुलांना करत असतात, त्यामुळे मुलांना देखील करायचे आहे. देवघरासमोर ठेवलेल्या वाटीमधून ते धने थोडेसे उचलून घ्यायचे आहेत, मूठभर धने घ्यायचे आहेत साधारणतः, आणि ते तुमच्या मुलांच्या डोक्यावरून देखील तीन वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे उतरवून घ्यायचे आहेत आणि ते देखील साईडला काढून ठेवायचे आहेत. तुमच्या पतीच्या किंवा घरातील कर्त्या स्त्रीच्या पुरुषांच्या डोक्यावरून जे धने तुम्ही उतरवून घेतलेले आहेत त्यातील एकवीस, अकरा किंवा एकावन्न धने काढून घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले किडलेले धने असू नयेत किंवा एकशे एक धने देखील तुम्ही त्यातले घेऊ शकता. आणि हे धने आणि एक आपट्याचं पान तुम्हाला लाल रंगाच्या लाल रंगाच्या कागदामध्ये ठेवायचे आहे. तर तुम्हाला इथे आपट्याचे पाने हे अडीच घ्यायचे आहेत. एक पूर्ण पान, दुसरं पूर्ण पान आणि तिसरं पान हे अर्ध पान हे आपल्याला त्या धन्यासोबत लाल रंगाच्या कागदामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर ही पोटली तुमच्या घरातील कुलदेवीसमोर थोडा वेळ अर्पण करून ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या पतीच्या किंवा घरातील जो कर्ता पुरुष आहे, कर्ती स्त्री आहे त्यांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती अखंड टिकून राहणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या प्रयत्नाला नक्कीच जोड मिळेल आणि यश मिळेल. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा आणि त्यासोबत हा उपाय देखील आवर्जून करावा. त्यानंतर अजून काही शिल्लक राहिलेले धने म्हणजे तुमच्या मुलांवरून ओवाळलेले धन्यापैकी थोडे धने आणि पतीच्या डोक्यावरून ओवाळलेल्यापैकी थोडेसे धने एकत्र घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये जिथे कुठे माती आणि झाडं असतील ते झाडं लावल्याच्या ठिकाणी कुंडीमध्ये कुठेही हे धने पेरायचे आहेत. जसजसे हे धने उगवतील तसतसे तुमच्या मुलाची, पतीची प्रगती होत राहणार आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेली धने तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे, सकाळी करायचा नाही आहे. लक्ष्मी येण्याच्या वेळेला तिन्ही सांजेला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे नक्कीच आकर्षित होणार आहे. शस्त्रपूजन आणि पुस्तकांचे पूजन हे दसऱ्याच्या दिवशी आवर्जून केले जाते. तर तुमच्या मुलाच्या हाताने तांदूळ एका डिशमध्ये तांदूळ घ्या व त्यावर ऐ असा बीजमंत्र, सरस्वती बीजमंत्र काढायचा आहे. हा ऐ म्हणून बीजमंत्र कसा काढायचा आहे तर तुम्हाला मी इथं स्क्रीनवर तो शब्द दिलेला आहे. आणि हा मंत्र काढून त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. रात्रभर ते ताट तसंच राहू द्यायचं आहे.
त्याचबरोबर तुम्ही पुस्तकांचे पूजन आणि हे सरस्वती पूजन संपूर्ण मुलांकडूनच करून घ्या. त्यांच्या ज्ञानामध्ये, बुद्धीमध्ये नक्कीच वाढ होईल. सरस्वती पूजन आवर्जून करावे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.